हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजणी?
स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogsमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे गौरी आवाहन आणि आम्ही भोजने वहिनींच्या घरी लक्ष्मणांची तयारी करायला आलेलो आहोत. कालचा व्हिडिओ पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल तयारीचा आमचा, आणि आजही थोडंसं लवकरच आलेलो आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा.
आम्ही इथं आलो आहोत महालक्ष्म्यांच्या तयारीसाठी. तर वहिनींनी दुपारीच महालक्ष्म्यांचे मुहूर्त पाहून पूजा करून घेतलेली आहे. प्राईज भेटणार आहे सांगोलेकरांकडनं, आपल्याला प्राईज भेटणार आहे. आपल्या महालक्ष्म्या छान झाल्या पाहिजे.
नाही नाही करतो आम्ही परत.
लक्ष्मी माते की
जय.
महालक्ष्मी माते की.
कोण आलं?
महालक्ष्म्या उभ्या करायच्या जागेवर स्वस्तिक चिन्ह काढून घेत आहेत. हळदी कुंकाचे स्वस्तिक चिन्ह काढून त्याच्यावर आपण महालक्ष्मीला उभं करतो. अशा प्रकारे महालक्ष्म्यांच्या आता साड्या नेसवणं चालू आहे. दोघींना पण तयार करणं चालू आहे. तर महालक्ष्म्यांच्या साड्या नेसवायला बराच वेळ लागतो.
मी तशी उभारून करते करते ना मी बसली बसली कर मग.
नेहमीप्रमाणेच एका लक्ष्मीची साडी लवकर नेसवून होते आणि एका लक्ष्मीला थोडा वेळ लागतो साडी नेसवण्यासाठी. तर आता ह्याही लक्ष्मीची साडी नेसवून तयार झालेली आहे.
कोई बात नहीं. अरे भैया,
ये
ये ये लड़की है, ये बच्चों को रुलाती है. देश के सभी मम्मियों देश की सभी मम्मियों से निवेदन है, अपने अपने बच्चों को इस औरत से दूर रखें. देश की सभी मम्मियों के लिए जनहित में जारी. ये ये दिस दिस और ये सर्वेश भैया है, ये रोते हुए बच्चों को चुप कराते हैं. देखो वापस बच्चे बच्चा शांत बैठा, इसको रुलाने की साजिश करते हुए. देखो कैसे राक्षसी हंसी हंस रही है.
नाही नाही, एका जोडीचे.
नाही, एका जोडी बघा, यांनी सुरू केलं आल्याबरोबर मी हेच म्हणलं.
हा, मजेत मजेत.
त्यांचं पण घ्या.
हा, मजेत मजेत. स्वस्त राहा, मस्त राहा.
ब्लॉगिंगसारखीच भाषा सर्वजण आमच्याशी बोलत होते, सर्वजण मजाक करत होते. अशा प्रकारे आता महालक्ष्म्यांच्या साड्या वगैरे सर्व तयारी झालेली आहे आणि आता मुखवटे बसवण्याचं काम चालू झालेलं आहे.
टोपी घाला, टोपी नवऱ्याला टोपी घाला.
अशा प्रकारे सर्वजण काही ना काही काम करतच होते. आणि आता इथं मुखवटे लावून झालेले आहेत लक्ष्म्यांना, तर बराच वेळ लागतो ह्या सर्व गोष्टी करायला.
सोडवायला तयार आहे तर त्यांना ड्युटीला जात नाही.
अच्छा.
हा, वहिनी सोडायला जाणार ते परत आपल्या घरच्या
ते आधी सासूबाईंचं होतं फुलवाले दादीजी, आता त्यांच्या जागेवर भोजने वहिनीची ओळख होणार आहे.
बघा बरं, विश्वास आहे आमच्या नवऱ्यावर. आम्ही इथून घरून आम्ही नाहीत करत बाबा.
ते सोडवायला आले म्हणजे हे ड्युटीला गेले, डुंगल्याकडे जायची गरज नाही.
मग काय?
एम एस करायची गरज नाही.
हा, काहीच करायची गरज नाही.
अरे
अशा प्रकारे सर्वांच्या गप्पा गोष्टी करत करत महालक्ष्म्यांची तयारी चालू होती. आता हे महालक्ष्म्यांना सर्व दागिने घालून घेत आहोत मी आणि भोजने वहिनी. प्रत्येक दागिना अ, असा व्यवस्थित सेट करावा लागतो. स्टेप बाय स्टेप सर्व दागिने घालावे लागते. अगोदर मंगळसूत्र घातले आणि नंतर सर्व हार वगैरे घालून, नथा वगैरे असं घालून महालक्ष्म्यांचं खूप सुंदर असं डेकोरेशन दिसत होतं. जसं जसं दागिने घालेल तसं तसं लक्ष्मीचं रूप खूप छान खुलून दिसतंय पहा.
दोघीला एक एक आयटम टाकले तर.
हा, नाही, पहिले तर मग वाट्या.
मंगळसूत्र पूर्ण राहू दे. याचा जोडीत झाला, फक्त त्याला हे आहे.
हो, नाही का, छान आले.
हा.
दोघींची छान आहे. हिची थोडी लांबी जास्त आहे.
मागून ओढून घ्या.
हा, तसं करा बरोबर.
हा, का थोडं म्हणजे हे दिसलं नाही गळ्यात.
हे दिसत नाही, हा.
हा, थोडस वर घ्या.
असं हा अरे हा, तितकंच करा.
अजून मोत्याचे आहे ना हो, हे पहा.
हो, द्या ना.
हा कोल्हापुरी नाहीये तर तुळजापुरी आहे म्हणायला आमची वहिनी.
पुढच्या वर्षी ऑर्डर द्या, पुढच्या वर्षी आणू.
बकुळ हार सांगितला तर पण पोरगी गेली.
नाही, बकुळहारपेक्षा ना कोल्हापुरी अं, छान दिसतो ना, भरून दिसतोय. हा.
त्याची उंची बघा.
हा.
तुम्ही सांगा लेवल.
आहे.
अशा प्रकारे गप्पा करत करत आमच्या महालक्ष्म्यांचा आता शृंगार झालेला होता. तर लेडीज आल्या की गप्पा तर सुरू असतातच, त्यामुळं गप्पा करत करत कधी लक्ष्म्या अ, तयारी झाली हे लक्षातही आलं नाही आमच्या. आणि आता महालक्ष्मी तयार झाली आहे.
कौस्तुभचं लग्न झाल्यावर बदला आता.
हा, ग- त्यांना माहेरच्यांना कौस्तुभच्या नाहीये काही पद्धत. हा.
पहिल्यांदा असते, नंतर काय?
नाही, आमच्या इकडे म्हणजे तशी पहिलीपासून तुमची पद्धत नाही माहेरी.
तेरा मे तो
आज चारचा चहा फार लवकर भेटला. अरे वा.
भरले मी, तुम्ही आता.
यावर्षी महालक्ष्म्यांना शेले पण आणलेले होते, त्यामुळं तर अ, यावर्षीच्या महालक्ष्म्या अजूनच छान उठून दिसत होत्या. आणि ह्या साडींवर तर शेला घातला तर खूपच सुंदर दिसत होता.
आठ पंधरा.
अशा प्रकारे आता लक्ष्म्यानंतर महालक्ष्म्यांची बाळं तयार करत आहेत. तर बाळांना पण तयार करण्यासाठी पहा हे पाटणे साहेब आणि भोजने साहेब त्यांना तर तयार करत आहेत. आणि अशा प्रकारे बाळं खूप सुंदर झाले होते आणि यावर्षी खण साडीचे ड्रेस दोघांना पण शिवले होते, तर खूपच सुंदर दिसत होते ते ड्रेस.
हम्म आणि जाडही खूप असते.
फायनली आता आपल्या महालक्ष्म्या आणि त्यांची बाळं सर्व काही तयारी झालेली आहे आणि पूर्ण त्यांचा शृंगार तयार झालेला आहे. पहा किती सुंदर रूप दिसत आहे लक्ष्म्यांचं. आणि आता आपली आरतीची तयारी सुरू झालेली आहे. शोभतो बरा रुंजुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्ण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्ण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.